काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांचे नातू प्रणिती शिंदे यांचा भाचा शिखर पहाडिया यांनी सोलापूरचा दौरा केला. शिखर यांनी सोलापुरात गणेशोत्सवाच्या निमित्ताने अनेक मंडळांना भेटी दिल्या. इतकंच काय तर शिखर यांच्या नावे मध्य आणि दक्षिण विधानसभेसाठी सर्व्हे देखील झाल्याचं समोर आलं. या सर्व घडामोडींनंतर मध्यमधून शिखर पहाडिया यांना उमेदवारी मिळणार अशी चर्चा सुरू झाली. यावर आता प्रणिती शिंदे यांच्याकडून अधिकृत माहिती देण्यात आली आहे. सविस्तर बातमी पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. प्रणिती शिंदे यांनी काँग्रेस सोशल मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला यांच्यामार्फत एक स्पष्टीकरण दिलं आहे. यात सांगण्यात आलंय की शिखर पहाडिया हे विधानसभेला इच्छुक आहेत. त्यांना उमेदवारी मिळणार असल्याबद्दल सोलापूर शहरात चर्चा सुरू आहे. काही जण आणि काही मीडियाद्वारे अनेक समज गैरसमज पसरवून संभ्रम निर्माण करण्यात येत आहेत. शिखर हे आपले आजोबा सुशीलकुमार शिंदे यांच्या फार्म हाऊस येथे प्रतिष्ठापना केलेल्या गणेशाच्या दर्शनासाठी सोलापूरला आले होते. काही कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर त्यांनी शहरातील काही मंडळांना भेट दिली होती. यानंतर ते विधानसभेसाठी इच्छुक असल्याच्या चर्चांना ऊत आला. शिखर यांनी मी विधानसभेला इच्छुक आहे असे कुठेही म्हटलं नाही, या सर्व अफवा आहेत असं स्पष्टीकरण पुढे आलंय. आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनाच उमेदवारी देण्यात येईल असे संकेत देखील शिंदे परिवाराने दिलेत. यामुळे आता शिखर मध्यच्या मैदानात नसणार हे स्पष्ट झालंय.